नमस्ते. आज आदर्श गाव नारायणगाव हे सुन्नी जामा मस्जिद येथे उपस्थित केजीएन फाउंडेशन तसेच मुस्लिम जमात नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त खास आरोग्य शिबिर. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून ज्यांनी खरं तर जनसेवेचं आज जे अपेक्षित असं काम केलं ते सन्माननीय आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक जुबेरबाई, असितबाई इनामदार, अशफाक दादा, आपण सगळीच मंडळी या
इनामदार. शिवसेना उप तालुका प्रमुख होतो 15 वर्ष, 17 वर्ष.
शिवसेनेची धुरा ज्यांनी नारायणगावमध्ये आणि तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने सांभाळली ते आपले सर्व शिवसेनेची कार्यकारी मंडळी. आणि प्रथमतः आपणा सर्वांना या जयंतीनिमित्त मनपूर्वक अभिवादन करते. मोहम्मद हजरत पैगंबर खरं तर इस्लाम धर्माचे संस्थापक म्हणून ज्यांचा आपण सर्वजण नामोल्लेख करतो किंवा ज्यांनी कुराण आपल्याला दिलं, एक पाक कुराण. आजचा एक पवित्र दिवस आणि या पवित्र दिवसाच्या माध्यमातून ज्यांनी खरं तर एक ईश्वरवाद याचा खरं तर संदेश दिला की अल्लाह एक आहे. मला वाटतं समता, बंधुता, न्याय आणि माणुसकी सगळ्यात महत्त्वाचं.
न्याय. मान.
आणि वंचित जो जो घटक आहे, मग स्त्री असेल किंवा जे जे समाजातले इतर कोणताही घटक आहे, त्याच्यावर खऱ्या अर्थाने काम करणे म्हणजे पैगंबरांची आपल्याला ही शिकवण आहे.
पैगंबर.
आणि मला वाटतं फक्त मुस्लिम समाजाला नाही तर संपूर्ण मानव जातीला, विश्वाला दिलेली ही शिकवण आहे.
हो, विश्वाला. पूर्ण, हा विश्व शिकवण.
जसं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, राजा शिवछत्रपतींना मानतो, तसंच आम्ही सगळे मंडळी हजरत पैगंबरांना मानतो. ते यासाठी की नुसतं ते बोलून थांबले नाही, त्यांनी त्यांच्या ते कृतीतून आणि आचरणातून आपल्याला दाखवून दिलं.
कृतीतून.
आज त्यांचाच हा संदेश मला सांगायला आनंद होतो की माझं 10वीनंतरचं जे एज्युकेशन इंजिनिअरिंगचं ते साबू सिद्दीक कॉलेजमध्ये झालेलं आहे. आपणा सर्वांना भायखळा इथे मुंबई.
हो, माहिती.
त्याच्यामुळे माझा फार मोठा परिवार, मित्रपरिवार, मैत्रिणी या सगळ्या मुस्लिम समाजातील आहे.
मुस्लिम समाज.
कारण जेव्हा कुठे कळतं मैत्री काय असते, 10वीपर्यंत तर आपण अल्लड सगळे असतो, पण कुठे मैत्री आणि व्यावसायिकता हे यायच्या आधी खरं तर आमची मैत्री म्हणजे या समाजातली आहे. आणि कायमच आम्हाला जसं आम्ही बघतो आमच्या गणेशोत्सवामध्ये तुम्ही हिरिरीने सहभागी होताय, प्रत्येक सुख असो दुःख असो आपण सगळीच जण मंडळी आम्हाला नेहमी साथ देता. आज देखील आपण बघितलं की जवळजवळ 500-550 रुग्णांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. मग त्याच्यामध्ये नेत्र तपासणी असेल, त्याच्यामध्ये मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असेल, त्याच्यामध्ये हृदयरोग तपासणी आणि त्याच्याहून पुढे जाऊन खरं तर मी या तांबे हॉस्पिटलचं जे सौजन्य आपल्याला लाभलं, मला वाटतं मी त्यांना देखील मनोमन मेडिकल ना त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन.
हृदयरोग तपास. मेडिकल.
कारण महेश त्यांनी जे 15 एक जणांना अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफीची आवश्यकता आहे, त्यांना तिथे पुढचे उपचार मोफत संगमनेर येथे होणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे शिबिर सफल झालं असं म्हणता येईल. कारण बघा, तुम्ही जर आज इथे चेकिंग केलं नसतं तर आपण सर्वसामान्य लोक आहेत, आज उद्या आज उद्या हे गोष्ट ढकलत राहिलो असतो आणि सर्वसामान्य नागरिकांना आपल्या असलेल्या शरीरातली कमतरता, हृदयाची जी अस्थिरता आहे ती जाणवली नसती. म्हणजे येणाऱ्या हार्ट अटॅकपासून आणि खरं तर संभाव्य मृत्यूपासून तुम्ही त्यांना वाचवलं. कार्यातून मला वाटतं मला एक सांगायचं की अल्लाची नमाज हे एक इबादत आहे, तसं माणुसकी जपणं ही दुसरी आणि महत्त्वाची इबादत आहे. ते काम आज तुम्ही पुण्याचं केलं. मी उशिरा आले, परंतु उशिरा येऊनही आपण सर्वांनी आम्हाला दोघांनाही पती पत्नीचं मनपूर्वक स्वागत करून आम्हाला उपकृत केलं. आम्ही आपल्या ऋणामध्ये कायम राहू. आम्ही राजुरीला कधी म्हणजे तो शायरीचा कवालींचा कार्यक्रम कधीही चुकवत नाही. आम्ही युवा कवालापासून ज्येष्ठ कवालांपर्यंत सगळ्या कवाली ऐकतो. म्हणजे आम्ही सर्व धर्माचे पाईक आहोत, कारण ते मनापासून आहे. आमच्या घरामध्ये रोज आमचा इथे मुकद्दर आमचा रोज आमच्या बरोबर असतोय. म्हणजे एखादा आमचा जवळचा सहकारी म्हणजे शेळके परिवारातला नसेल, पण मुकद्दर आमच्या सुखदुःखात आम्ही देखील त्याच्या असतो. म्हणजे हे एक आपली जी धर्मनिरपेक्ष हिंदू राष्ट्र आहे आणि आपला हिंदुस्थान खरं तर सगळ्यांना एकत्र घेऊन जाणार आहे आणि त्यामुळे आपल्या राष्ट्राची अशीच भरभराट हो, आपणा सर्वांना निरोगी आयुष्य लाभो याच गणेशोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. येणाऱ्या ईदसाठी देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आम्हाला ईदला देखील आमंत्रित करा, नक्की आम्ही येऊ, हीच मनोकामना व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
सहा सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
हिंदुस्तान हमारा.
आज आरोग्य शिबिर हे सगळे मंडळाच्या कार्यकर्ते यांनी उत्कृष्ट असा नियोजन आज 3 वर्ष झाले सातत्याने आरोग्य शिबिर घेतात. महिलांचा चांगला प्रतिसाद आहे आणि पुरुषांचा सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. या आरोग्य शिबिरात हजरत मोहम्मद पैगंबर या जयंतीनिमित्त या सर्व माझे सहकारी मित्र जुबीरभाई शेख असतील, जुबीरभाई असतील, ग्रामपंचायत सदस्य, माझे मित्र पत्रकार अशफाक पाटील असतील. खरं सांगायचं झालं तर आज सुखात सगळे असतात पण दुःखात कोणी नसतं. आणि या आरोग्याच्या निमित्ताने एवढंच मी म्हणेल, सुखामध्ये हे जो शिबिर घेतलं आहे पण याचा चांगला प्रतिसाद या मंडळाला मिळालेला आहे. या निमित्ताने कार्यक्रमाला मला आवर्जून बोलावलं त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो आणि तुमच्या पुढच्याच वाटचालीला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी 2 शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी केजीएन ग्रुप असेल, मुस्लिम जमात नारायणगाव असेल, समस्त ग्रामस्थ नारायणगाव वरवडे असेल, यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं आणि सुंदर नियोजन या ठिकाणी सर्व सभासदांनी केलं आणि याला सर्व लोकांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुढच्याही वर्षी चांगल्या पद्धतीने आपण याच्याहीपेक्षा आणखी भव्य दिव्य मोठा कार्यक्रम या ठिकाणी करू. आपल्या सर्वांची साथची आम्हाला अपेक्षा आहे. केजीएन फाउंडेशन नेहमी सर्वसामान्य घटकांच्या मागे नेहमी उभे राहते. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्यांना जे जे हवं ते ते देण्याचा प्रयत्न केजीएन ग्रुपतर्फे केला जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.